काय गं बाय, सुनबाईनी इथंच भांडी ठेवली. सुनबाईला तर काही कामच नाही सुधरत. गेली या लाकडं तोडायला. जाऊ दे, गेली गेली. एकदाच मला सोनार दादाला फोन तरी करून पाहू दे. सापडला. हॅलो, अहो सोनार दादा, गंगामावशी बोलते. हां, ते म्हणलं ते माझे कानातले झाले का नाही? ते काल मी बघितले होते ना, ते मला आज घ्यायचे आहेत. अहो मी निकिताबाईची सासू बोलते. मला 2 ग्रॅमचे कानातले करायचे होते आणि मग दुकान उघडं आहे का आज? मग येऊ का? हा, उद्या जत्रा आहे ना, त्याच्यामुळे मला कानातले घालून जायचे. ठेवू का मग? उघडं आहे ना तुमचं? ठेवते. हो. अगं बाई, सुनबाई पण नाही आली अजून. सुनबाई, ए सुनबाई, ही कार्ट पण कुठं जाऊन बसले बाई, काय माहिती मा. अगं सुनबाई, कुठं बसली ग सुनबाई?
चला बाई घरी जाऊ दे पटकन, सासूबाईंची परत.
निकिता वहिनी, एवढा वेळ का लागला तुम्हाला?
काय नाही, लाकडं आणा गेलते भाऊ.
अहो आज आपल्या सायकडची यात्रा आहे ना.
जत्रा आहे?
मग
मला तर माहित नव्हतं.
आता काय मी चाललो आता शाळा घेऊन, आता कवाच थांबलो होतो, आता जातो संध्याकाळी मस्तपैकी पाळण्या मिळण्यात बघतो ना.
हा का?
चला हा.
पण सासूबाईंनी तर मला सांगितलं नाही आज जत्रा आहे म्हणून गावची.
आता आता तुमची सासूबाई, आता आम्ही काय सांगणार. आता आम्ही बाई आम्ही घेतले जनावर, आता निघतो आम्ही उसा उसानी.
हा बर बर.
ठीक आहे, तुम्ही एक काम करा आता, सासूबाईला विचारा म्हणा काय सांगायचं तर गोष्ट आहे की नाही म्हणा, आपल्या गावची जत्रा आहे म्हणून.
हा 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 हो
हा
हा, पण सकाळी त्यांनी मला सांगितलं नाही.
नाही सांगितलं?
नाही ना.
आता सासूबाईचं तुमच्यावर प्रेम आहे का नाही ते पण कळायला तर मार्ग पाहिजे ना.
हो ते पण बरोबर आहे.
हा, सासूबाईला तुम्ही विचारून बघा म्हणा.
बरं चला मग. हा
आता मी निघतो काडा काडानी, आता आम्हाला शेळी कवायची इकडे थांबली.
बर बर. हा हा या या. काय देवा, चला पटकन जाणं लागल घरी. काय माहिती सासूबाई खर्च देते का नाही, तर लय चिकट सासूबाई आमची. दिला तर लय गोड काम होईल जत्राचा. पाळणा खेळायला भेटल, मस्त जिलेबी खायला भेटल. लय दिवस झालं जत्राला गेलेच नाही. या बाच्यान गेले तर चांगलं मज्जा येईल. पण आता सासूबाई हो म्हणते का नाही काय माहिती. लय चिकट सासूबाई, इतकी चिकट का विचारायचं काम नाही. फक्त स्वतःचं आणि लेकाचं बघते, आमचं तर बघतच नाही. चला विचारून पाहते हो म्हणते का.
आताशी झाली महिना.
काय ग सुनबाई, आताशी आली का?
हा ना, अहो सासू आत्याबाई तुम्हाला काय सांगू मी, आपले तिकडं पलीकडचा ऊस नाही का, तिथून ना बिबट्या आलाय बरं का. मी इतकी भेदभेद आले का विचारू नका तुम्ही.
मी कुठं विचारलं तुला की तू भेद भेद बाई सुन बाई तू भेद भेद आली का?
अहो आत्याबाई भेदभेद आले तसं नाही, तुम्हाला सांगायला मी का तिकडं बिबट्या आलाय म्हणून, तर मी पाहिला नाही असे लोक म्हणत होते तिथं.
तू ना कारण नको सांगू, तुला काम करायचा कटाळा तो एवढी एवढी मोळे आणि त्या मोळीत काय होईल का? त्या मोळीत काय मला जाळ येते का?
अहो सासूबाई मी कसं जाळू तुम्हाला, तुम्ही माझ्या आईच्या ठिकाणी.
अगं बाई आईच्या ठिकाणी हाय, पण तू मला आईसारखी कुठं जीव लावती?
आईच्या ठिकाणी म्हणजे मी तुम्हाला काय जीव लावत नाही का?
अगं तसं काय नाही सुनबाई, तू ना लय कामचं कल्पना करते.
अहो ते जाऊ द्या तिकडं, तुम्हाला आज माहिती आहे का काय?
काय ग बाई?
अहो आत्याबाई आज ना गावातली जत्रा आहे आपल्या.
आय्या जत्रा? आणि तुला कोणी सांगितलं ग? मला तर माहित नाही.
अहो मला कोणी सांगितलं नाही, तर ते शेळ्या चारल्या नाही का तो रामभाऊजी, त्यांना सांगितलं मला, म्हणे वहिनी आज गावातली जत्रा आहे आणि तुम्हाला जत्रेला जायचं का नाही? म्हणलं जायचं ना घरी. मग घरी गेल्यावर जाईन म्हणलं जत्रा संध्याकाळी.
सुनबाई त्याचं काय ऐकू नको, तो अर्धा येडा पिसाच आहे.
येडा पिसा नाही, चांगला आहे तो माणूस, त्यानं मला आत्ता सांगितलं.
चांगला का आता? ही कार्ट बी कुठे मरून गेलं काय माहिती माय. सूरज, ए सूरज, ही कार्ट पण कुठे गेलं? अरे बाळा सूरज कुठे गेलं? कार्टाला पाहिलं का कुठं ग?
आता मला का माहित तुमचं कार्ट कुठं गेले, मी गेले ते लाकडं आणायला तर तुम्हालाच माहिती कुठं गेलं, गेला असं गुंडळायला.
अगं बाई लहान आहे त्यो, खेळालाच ना, मोठा झालं की करल काम. बाळा सूरज कुठं रे तू?
असं करा तुम्ही जा बसा, मी त्याला पाहून आणते.
तुला तेवढंच पाहिजे फिरायला. मग सासूबाई मी जाऊ का?
अहो जाऊ का नाही म्हणते, आणला असतं ना त्याला धुंडून त्या कार्ट्याला.
कार्ट नाही भाऊजी तुझा तो, शिस्तीत बोलायचं त्याला, आवाज आव घालायचं.
अहो जावा, तो कमावून का लय मोठा आहे का त्याला आव जाऊ बोलायला.
अगं तुझा भाऊजी आहे ना त्यो.
मग असला तर असला भाऊजी.
बाळा सूरज,
ओ अंट वा वा, ओ अंट वा वा, ओ अंट वा वा, ओ अंट वा वा.
सूरज
आलो आलो,
ये बाळा इकडं.
आलो.
कुठं गेलता रे?
काय नाही, तिकडे गेलो होतो मंदिराकडे.
कशाला हे काय घेऊन राहिला?
आज संध्याकाळी जत्रा आहे ना,
कोणत्या गावची जत्रा?
आपल्या गावची जत्रा आहे इकडं.
आई बघा मी म्हणले होते ना आज गावची जत्रा आहे म्हणून.
अगं टवळे तू गप ग, तू तर बोलूच नको माझ्याशी. जत्रा लावून धरली तू, काय लहान आहे का जत्रेला जायला?
आई अगं मला खर्च देते का थोडी?
तुझा मुर्दा बशिवला तुझा, कुठून आणू रे पैसा?
आहेत ना तुझ्याजवळ, पाय ना.
कुठं आहे पैसे?
सासूबाई तुम्हाला आम्हाला द्यायला पैसे नसतात, स्वतःला सोनं नाणं करायला तवा करायला तवा असतात पैसे.
आता ग बाया, कधी केला सुनबाई म्या सोनं नाणं चांदी?
आता मला काय माहित नाही का तुम्ही महिन्याला त्या सोनार दादाच्या तिथं जाता दुकानात, त्याला म्हणता उद्या मला हे करायचंय, नाकात करायचंय, कानात करायचंय, पायात करायचंय, हातात करायचंय. उद्या मेल्यावर काय संघ घेऊन जायचं काय ते एवढं मोठं?
अगं सुनबाई, मी एवढं सोनं नाणं करून ते का मी संग नेणार आहे काय? तुमचंच होणार आहे ना आखरीला.
मग आता नेणार नाही तर संघ, पण आमचंच राहील. मग आता आम्हाला द्या ना पैसे, जाऊ द्या ना जत्रेला.
अगं माझ्याकडे पैसे नाही खर्ची द्यायला, मला गहाण ठेवती का?
या वाट तुम्हाला कुठं गहाण ठेवून तुम्हाला कोण घेणार आहे काळ्या उंदराला?
तू मला काय उंदीर म्हणती तर थोबाड पाय ना.
तुमच्यापेक्षा माझं थोबाड चांगलं आहे माहिती आहे का?
Bye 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 bye, तुझा तर लय उजड पडलाय, देखना दिवाना भीतीला लावा.
आई तुम्ही सासू सुना काही कामा नाहीत का? नुसतं दररोज उठलं की भांडतच राहते नुसतं.
गपरे मुर्द्या, नको मध्ये मध्ये बोलू, इकून तून तिकून सुनबाई.
माझी वहिनी चांगली आहे, तूच लय कुचक त्यांना टुचू टुचू बोलती.
अरे मी काय तुला टोचून बोल रे, तू बी आता तिच्यावरूनच खातो, इकडून बोलतो तिकडं.
तुझ्यापेक्षा ना वहिनीच मला जास्त जीव लावतात माहिती आहे का?
या बया, आणि मी काय तुला डाव देते का रे? तिच्या बाजूने बोलू राहिला वा काळ्या तोंडाची.
तू मला काळ्या तोंडाचं म्हणू नका ना, तर मी घर सोडून जाईन.
जाय वय एकदाचा मुर्द्या, मग डोक्याचा ताण तरी जाईल. तू गेला तर सुनबाई राहील, सुनबाई गेली तर माझी मोकळा होईल रे बाबा, निघून जा, नको मा डोक्याला ताण देऊ इथं.
काय वसा आत्याबाई लहान लेकराला काय बोलत आहे, त्याला काय समजतं एवढं?
हे काय लहान लेकरू राहिलं का, चांगलं घोडं झालंय काळ्या तोंडाचा उंदरिया.
आहे पप्पा आलो मी तो नाव सांगून देईन बरं की तू मला उंदरा तोंडाच्या म्हणती का काळ्या तोंडाच्या म्हणती. हा
अरे तू एक पटन तो बाप दुप्पट, चांगलं चांगलं तो बाप काय मला केळीची बाग नाही कापणार.
माझ्या सासरेबाल काय म्हणू नका, ते तुमच्यापेक्षा चांगले आहेत माहिती आहे का? वागायला पण आणि राहायला पण आणि बोलायला पण माहिती आहे का? आणि तुमच्यासारखे नाही तर.
माग ना मग त्यांच्याकडेच पैसे जत्रेला. अहो सासरे बुवा, तुम्ही माझ्या करता देव माणूस आहे ना, तर माझ्याकडे एवढी कृपा करा आणि मला एवढे पैसे द्या. काय
काय चाललंय ग तुमच्यावालं?
काय नाही, हेच आमचं जत्रा खर्ची मागते, खर्ची नाही म्हणते. बाई काय करावं सुनबाईचं काही कळत नाही बाई.
पण गंगाबाई काय चाललं नेमकं?
काय सांगते आई, अगं सुनबाई म्हणती लहान राहिली का बरं सांग बरं. मग सुनबाई त्या पोराला इथं पैसे लागत्या जत्रेला जायला, त्या पोराला नाही म्हणले, ते पोरग चांगलं आहे त्याने ऐकलं, पण ही आमची घोडी मग ती मला जत्रेला जायचं म्हणजे जायचं. आता सांगा बरं काय करू मी?
अगं गंगाई, पण मग मी म्हणते आता सासरवासनीला आशा राहती. हा, आपण किती नाही म्हणलो तिला काय घे नाही, तो जवळ पैसे असू नाही तर नसू, पण मला जायचं म्हणजे जायचं.
अगं बाई,
आता सारख्या वारख्या राहत्या ना, मग इसळा ना त्यांना इसळ येतोय.
काय करती, त्या पोराला सांगलं, ते पोरग ऐकलं गेलं ते, पण ही अजिबात नाही म्हणती. कामाचा कटाळा आला का म्हणती तिकडे बिबट्या वाघ सुटला आणि मी घाबरत घाबरत आले. आता सांग बरं, हे असं असतं का कुठं? तुम्हीच
काय ग निकिता, कुठशी बिबट्या पाहिला?
अहो कुठशी नाही पाहिला, तिथं ते शेळ्याला ते नाही का रामभाऊजी ते शेळ्या वळायला येते या ऊसाच्या पलीकडून, त्यो मला भेटला. त्यो म्हणी वहिनी जरा दमाने जा जा बरं का, असं बोलत बोलत जा म्हणी. म्हणाला कसं इथं ना बिबट्या आला. म्हणलं बाई आला तर काय करते, खरं म्हणला का खोटं म्हणलं, आता मला हे का माहीत. म्हणून मी घाबरत घाबरत आले आणि यांना सांगा गेलं तर याच मायावर चिडले.
असतात तर.
आता
अगं सुमन आहे ते, जाऊ दे, आमचं तर रोजच चालू राहते ते. मग सांग तू इकडं कसं काय येणं झालं?
काय नाही, आले होते अशीच फिरत फिरत. त्या तिकडं ना ती माणसं बोलत होते, मग मी अशी सहज उभी राहिले. आता मला लाजही वाटत सुटली तिकडे उभं राहायची, म्हणजे शहाणे सुरते माणसं आहे, आपण कसं काय उभं राहावा.
<laughs>
पण परत म्हणले मरू दे, नेमकं काय पाहू दे. ते म्हणत होते कोरोनामुळे आहे ना बंद केली म्हण जत्रा, भरून नाही द्यायची, कोणाला येऊन द्यायचं नाही इकडं.
जत्रा बंद आहे का काय?
हा, मी निघाले होते, मी निवत पाणी करून ठेवले आणि म्हणले आता या मी जात नाही कधी, पण म्हणले जाऊ दे मरू दे बाई, आता देवाची 12 महिन्याची जत्रा आहे, मग निवत पाणी यावं ठेवून एखादा नारळ फोडून टाकावा. पोराला सांगितलं, पोर का असं ऐकत आहे, ते म्हणतं जाय तुला जायचं तर. आता 12 महिने सांग बरं 20 रुपयाच्या नारळासाठी आपल्याला आपलं जाऊ बंद पडू, पण देवाचं निदान नारळ तरी फोडून द्यावा. म्हणून मी मग ते निवतही राहिले. आता कुठं जाऊ तरी एकटी, मला लाज वाटत सुटली. येऊ का मग?
आहे. बाय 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 देवा, उद्या रे तुला नवस करते, जत्रा बंद झाली देवा, चांगलं झालं. चला मी देवाच्या पायातरी पडून येते.
काय चिकट सासू आहे बाई, अशी सासू मी भारतात नसल पाहिली, दुसऱ्यांच्या तरी चांगल्या. नुसती जत्रा बंद झाली तर हिला काय आनंद झालाय. चला आपण नाही जावा.
आईला किती मेहनतीनं कावडी बनवली होती, म्हटलं तेवढेच येतील कावडीचे पैसे, पण काय झालं आता ते. चला राहू द्या, जा बाई, मी पण चाललो मग आता झोपायला.